आपले Ankush Patil यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित आलो आहे. आपले पाहुणे प्रदीप काका पाटील साहेब, अर्जुन शेठ, आमचे सहकारी तानाजी साहेब, चेतन सर, मॅडम, आपण सर्वांनी काकांचं भाषण ऐकलं. त्यामधून कोणता बोध घ्यायचा हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. प्रारब्धानुसार गोष्टी घडत राहतात. हे काय कोणी सांगितलं किंवा काय असं परिणाम होतो, पण प्रारब्ध हे ठरलेलं आहे.
आत्ता चालू झाला.
आणि छोटं गाव आहे पण गावचा अभिमान आहे आम्हाला, असं काही नाही. मला तर वैयक्तिक गावचा अभिमान आहे. छोट्या गावामध्ये आमच्या खूप सुविधा आहेत आणि खूप चांगली लोक आहेत. किरकोळ गाव तिथं थोडीफार तेवढी व्यसनाधीन लोक असतात, त्याला काय त्यांचं प्रारब्ध म्हणायचं.
बाबा कुठं काढते, आडवं काढा.
परंतु जास्तीत जास्त आपण जिल्हा परिषद शाळेत शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि शिकावं हेही अपेक्षा आहे. आज माझ्या माहितीनुसार जिल्हा परिषद सारखी शाळा दुसरी इंग्लिश शाळा कोणतीही नाही. आम्हीही जे काय शिकलो ते जिल्हा परिषदमध्ये शिकलो. त्या काळी आम्हाला 5वी 7वी शिकलेले सर होते. आज तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट सर आहेत, त्यांची बौद्धिक पातळी फार उंचावलेली आहे. आमच्यासारख्यानं काय सांगायचं, पण तुमचं भाग्य आहे, तुमचं नशीब आहे, असे गुरुवर्य आपल्याला मिळाले. त्यांचा आदर ठेवून तुम्ही त्यांना सन्मान देऊन चांगलं शिकावं, गावाचं नाव लौकिक करावं, एवढीच माझी अपेक्षा. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, जसं एकमेकाबरोबर आपण चांगलं राहतो तसं घरीही आपल्या चांगलं राहून सर्वांना सहकार्यानं प्रेमानं बोलून सर्वांनी वागलं पाहिजे आणि शांततेत गाव राहावं एवढी सर्वांनी एवढा प्रयत्न केलेला पाहिजे, करावा अशी माझी देखील अपेक्षा. सरांचं देखील कौतुक करण्यासारखं आहे. खरंच काका, कुणी म्हणू शकणार नाही की आमच्या मुलांना शिक्षक शिकवत नाहीत किंवा शिकत नाहीत. का नाहीत शिकवत? मुलांच्या नव्हे. सर व्यवस्थित शिकवतात, मॅडम शिकवतात. आता शिकायचं काम तुमचं आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे, ते करणारच आहेत. त्याचा पगार पण घेतात आणि त्यांचं कर्तव्य देखील आहे. परंतु तुमचं काम आहे त्यांच्याकडून मन लावून मनासारखं शिकावं. शंका असेल तर 2 वेळा विचारावं, मॅडम मला हे समजलं नाही, सर मला हे कळालं नाही, ते निश्चित तुम्हाला सांगते. आणि तुम्ही थोडा गावाचा आदर्श राहावा यासारखं वागावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि काकांनी भरपूर सांगितलंय, मला काय एवढं जास्त सांगता येणार नाही, परंतु खूप छान आहे आणि मी थांबतोय.